शिर्डी शहराच्या इतिहासात पहिल्यांदाच साडेतीन किलो सोने व चार लाख रुपये रोख असा जवळपास तीन कोटी सव्वीस लाख रुपयांचा मुद्देमाल चोरी जाण्याची धक्कादायक घटना शिर्डीत चौदा मेच्या मध्यरात्री आंध्रा गल्लीतील हॉटेल सुनीतामध्ये रूम नंबर दोनशे एक मध्ये घडल्याचा धक्कादायक प्रकार नुकताच उघडकीस आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की राजस्थान येथील सराफ व्यापारी विजयसिंग वसनानी खिशी, वय वर्ष पस्तीस, राहणार अहवाल गुमटी, तालुका अमीरगड, जिल्हा बनासकांठा, गुजरात हे आपल्या सहकारी यांना बरोबर घेऊन चार चाकी वाहनातून आले होते. त्यांनी परिसरातील सराफ व्यापाऱ्यांना दागदागिने देऊन मध्यरात्रीच्या सुमारास मुक्कामी थांबले असता त्यांच्या वाहनाचा चालक सुरेश कुमार भुरसिंग राजपुरोहित, राहणार चौहटन, बारमेर, राजस्थान याने बॅगेत ठेवलेले साडेतीन किलो वजनाचे वेगवेगळे दागिने व रोख चार लाख रुपये तसेच काही चेक घेऊन अंदाजे तीन कोटी सव्वीस लाख रुपयांचा मुद्देमाल घेऊन आरोपीने विश्वासघात करून सोन्याचे दागिने व रोख रक्कम घेऊन पसार झाल्याची फिर्याद शिर्डी पोलिसात गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे बत्तीस दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे सहा तीनशे सोळा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिर्डी विभागाचे उपविभागीय अधिकारी शिरीष वमने, पोलीस निरीक्षक रणजित गलांडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक निवांत जाधव यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली असून पसार झालेल्या आरोपीच्या शोधासाठी शिर्डी पोलिसांनी आपल्या पथकासह तपास सुरू केला असून लवकरच या आरोपीला जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, डीवायएसपी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली जेरबंद करण्यात येईल असा विश्वास व्यक्त केला.
के बाद बारह से साढ़े बारह के बीच में सुरेश कुमार ड्राइवर साढ़े तीन किलो माल, चार लाख कैश और कुछ चेक भी थे अंदर और उसका मोबाइल भी रूम में छोड़ के वो फरार हो गया वहाँ से।
माल की कीमत कितनी हो सकती है?
अब ये मिनिमम तीन तीन सी आर बाईस लाख तक आसपास कुछ हो सकता है।
ठीक है, तो बाद में क्या हुआ?
बाद में हम पुलिस स्टेशन आए सुबह सुबह। पुलिस स्टेशन में हमने एफ आई आर दर्ज करवाया, तो यहाँ पे हमारे को अच्छा रिस्पांस मिला सर, और पुलिस स्टेशन में हमारे को अच्छा सपोर्ट मिल रहा है और अच्छा काम हो रहा है आगे।
तो ड्राइवर कितने सालों से आपके साथ था?
पाँच महीने से ही सर, टू फरवरी को ज्वाइन किया था उसने।
ड्राइवर कहाँ का है?
राजस्थान, बाड़मेर, चौहटन।
Uttar Maharashtra News Network साठी किशोर पाटणी, शिर्डी.
क्या एक?
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.